नमस्कार, आपण पाहत आहात SK news. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण व माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांचा कराड शहरात असलेल्या अस्तित्वाचा प्रश्न यावेळच्या कराड नगरपालिकेच्या निवडणुकीत आ वासून उभा आहे. माजी नगराध्यक्ष PD Patil यांनी कराड शहरावर 45 वर्षे निर्विवाद वर्चस्व गाजविले. संपूर्ण शहरात त्यांची एक हाती सत्ता व वर्चस्व होते, पण त्यांनी घेतलेल्या निवृत्तीनंतर त्यांच्या कुटुंबातील कोणालाही कराड शहरावर वर्चस्व ठेवता आले नाही. या वर्चस्वाला सर्वप्रथम सुरुंग लावला तो PD Patil यांच्या शिष्याने, माजी नगराध्यक्ष जयवंतराव जाधव यांनी PD Patil व कुटुंबियांना पहिला धक्का दिला. एक वर्ष नगराध्यक्षपद त्यांच्याकडे राहिले असे ठरलेले असतानाही त्यांनी नगराध्यक्षपद सोडण्यास नकार दिला आणि येथूनच PD Patil व त्यांच्या कुटुंबियांचे काउंटडाऊन चालू झाले. PD Patil यांचे चिरंजीव सुभाषराव पाटील यांना त्यावेळी नगराध्यक्षपद मिळणार होते, पण जयवंतरावांनी नगराध्यक्षपद सोडण्यास ठाम नकार दिला व सुभाषराव पाटलांचे नगराध्यक्ष बनण्याचे स्वप्न भंग पावले ते आज तागायत. नंतर 2004च्या विधानसभा निवडणुकीतही नवागत अरुण जाधव यांनी बाळासाहेब पाटलांना जेरीस आणले होते. कराड शहराने त्यावेळी अरुण जाधवांना मोठे पाठबळ दिले होते. त्यानंतरच्या 2006च्या नगरपालिका निवडणुकीत 29 पैकी बाळासाहेब पाटील यांच्या लोकशाही आघाडीला 12 जागा मिळाल्या. बहुमताला 3 जागा कमी पडत असताना माननीय अतुल भोसले यांच्या 3 अपक्षांनी बाळासाहेब यांच्या गटाला पाठिंबा दिला व कशीबशी लोकशाहीला सत्ता मिळवता आली. या निवडणुकीत महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे अतुल भोसले यांची छुपी एंट्री कराड नगरपालिकेच्या राजकारणात झालेली होती. 2011च्या निवडणुकीत राजेंद्र सिंह यादव यांनी जनशक्ती आघाडीतून फारकत घेत बाळासाहेबांच्या बरोबर युती केली व सत्ता मिळवली. 2016च्या निवडणुकीत पक्षीय राजकारणाची एंट्री झाली. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार सौ रोहिणी शिंदे जनतेतून निवडून आल्या. यावेळी बाळासाहेब पाटलांच्या लोकशाही आघाडीला फक्त 6 नगरसेवकांवर समाधान मानावे लागले. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत धक्कादायक पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे यावेळच्या निवडणुकीत बाळासाहेब पाटलांना कराड शहरात किती मान आहे हे पाहावयास मिळेल. SK न्यूजसाठी ऋतुजा उबाळे.